Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळापासून पकोडे बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर यासाठी मी दोन कच्ची केळं घेतलेली आहेत. केळं अगदी मस्त ताजी ताजी अशी आहेत. आता या केळाची आपण छान साल काढून घेऊ. कच्च्या केळापासून आपल्याला भरपूर फायदे मिळतात. वजन कमी करण्यासाठी सुद्धा कच्ची केळं खूप फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा कच्ची केळं खूप फायदेशीर आहेत. असे भरपूर असे फायदे आहेत आपल्याला कच्च्या केळापासून भरपूर फायदे मिळतात. तर बघू शकता अशा प्रकारे मी केळाची साल काढून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे छान उभे काप करून घेऊ आणि मस्त अशी स्लाइस करून घेऊ. हे पकोडे अगदी लवकर होतात आणि खायला सुद्धा खूप छान वाटतात. तर इथे सर्व केळाची मी छान स्लाइस तयार करून घेतलेला आहे. आता एक बाउल घेऊ, यामध्ये काही मसाले टाकू. तर इथे मी एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद, जिरेपूड, चवीनुसार मीठ घालू, थोडा चाट मसाला घालू आणि छान मिक्स करून घेऊ. आता या मसाल्यामध्ये हे केळाची स्लाइस टाकू, वरून निंबू पिळू आणि छान अशी खालीवर करून घेऊ, जेणेकरून पूर्ण स्लाइसला हा मसाला लागेल. आता हे बाजूला ठेवू, तोपर्यंत याचं बॅटर तयार करून घेऊ. तर इथे मी दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. आणि दोन चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने पकोडे खूप छान मस्त कुरकुरीत होतात. अर्धा चम्मच हळद, ओवा घेतलेला आहे एक चम्मच, सांबार घालू, चवीनुसार मीठ घालू. आणि छान घट्टसर, खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही नाही करायचं, अगदी थोडं थोडं असं हे पाणी घालून छान बॅटर तयार करू. तर किंचित खायचा सोडा घातलेला आहे. तुम्ही जर अशा प्रकारे पकोडे एकदा कराल तर तुम्हाला नेहमी केळाचे पकोडे करायची सवय लागेल आणि मस्त लागतात. नक्की तुम्ही सुद्धा हे पकोडे करून बघा. तर बघू शकता मी अशा प्रकारे छान बॅटर तयार करून घेतलेला आहे. आता ही केळाचे स्लाइस आपण यामध्ये टाकून देऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त ह्या स्लाइस आपण छान मिक्स करून घेऊ. तेल आधीच मी गरम करून ठेवलेलं आहे. आता एक एक करून तेलामध्ये हे पकोडे तळून घेऊ. अर्थात ते या स्लाइस एक एक करून तेलामध्ये टाकून देऊ. मीडियम टू लो फ्लेमवर मी हे तळून घेत आहे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घेऊ. बघू शकता इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत. छान दोन्ही साईडनी उलट पालट करून घेऊ. अगदी कमी वेळात हे पकोडे आपले तयार झालेले आहेत. खायला सुद्धा मस्त वाटतात. अगदी छान क्रिस्पी असे हे पकोडे तयार होतात. बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.